Happy new year guys. तर एका नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप स्वागत करतो. Happy new year कर बेटा, आरव पण करेल. Happy new year.
Happy new year.
Happy new year कर. Happy new year. हां, काय बोलताय काही समजत नाही. <laughs> तर आज आराम आहे मित्रांनो. आज आपल्याला कुठं जायचं नाही, कामाला सुट्टी आहे आज. अपना धंदा बंद आहे आज, ठीक आहे. तर आम्ही आता जाणार आहेत कुठं? गावात. तर ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू करा. गावात का चाललो? कारण की आरूला बरं नाही. बरं नाही म्हणजे ओके, बस फक्त त्याला दाखवायचं आहे डॉक्टरांना की आता 11-12 महिन्याच्या होईल असं तसं काय.
Checkup.
हां, चेकअप, डाईट वगैरे, फॉलोअप म्हणतात ना त्याला ते. तर आज घरी आहे म्हटलं चला फिरणं पण होऊन जाईल थोडंसं आणि याला पण घेऊन जाऊ. तर आता ब्रेकफास्ट चालला आहे. ठंडी के मौसम में मेथी के लड्डू, ठीक आहे. हां, तर मित्रांनो, आणि तुम्हाला मी एका ब्लॉगमध्ये बोललो होतो की रिझॉल्युशनचं बद्दल, बरोबर? तर रिझॉल्युशन काय असणार आहे? लास्ट इयर आम्ही काय रिझॉल्युशन लिहून ठेवलेलं होतं ते नोटबुकमध्ये लिहून ठेवलेलं आहे, ते तुम्हाला दाखवतो. आज पूर्ण ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा आणि बघा की रिझोल्युशन खरोखर खरं होतात की नाही, ठीक आहे. तर सगळं फिरून वगैरे आल्यानंतर मग मस्तपैकी तुम्हाला दाखवतो, ठीक आहे. चलो बाय.
तर माझ्याकडून पण सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आमची तयारी झाली आता.
नवीन वर्षाच्या नवऱ्याच्या पाय बी पड काहीतरी.
<laughs> जोक जोक नका करू सकाळमध्ये.
काय?
<laughs> तर आरू पण झालाय रेडी. कुठे आहे आरू? दिसत नाही. वरती आहे.
ना.
आरू ऑल्सो रेडी. तर चला आपण निघूया. आणि अजून एक आहे ब्लॉग, अजून एक म्हणजे काय?
आता आम्ही फोटो काढायला. अरे रामा, तेरा पापा का गॉगल रे.
गेला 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 गॉगल.
बाबूराव का गॉगल तोड डालेगा रे.
<laughs>
तर आता फोटो काढायचे आम्हाला आरवचे, कारण की एक पण फोटो नाही काढलाय स्टुडिओमध्ये नाही काढलाय.
थोडेसे फोटो वगैरे. हा, स्टुडिओमध्ये.
ओके, तर चला काढून घेऊया बोललो.
त्याने तिथं आता काढू द्यायला पाहिजे फोटो, कारण आम्ही माझी फ्रेंड आहे मनीषा, तिच्या मुलाचं दक्ष बघितलं होते, तो एक डेंजर आगाऊपणा केलाय त्याने. तर हा काय करतो काय माहिती.
आणि त्याने फक्त 10 मिनिटाच्या फोटो काढण्यासाठी कितीचा ड्रेस कितीचा घेतला ते सांगत, पण नवीन ड्रेस घेतला लगेच.
ए भाई भाई, काय करत नाही एवढं सांगायचं. हा, काय नाही घेतला. हा, मग तसंच असतं. बड्डे बड्डे सॉरी, फोटो तर एकचदा निघतो ना.
तो हम क्या येड़े है क्या, एक ही टी शर्ट पहनने वाले बार बार? <laughs> चलो भाई चलो.
ठीक आहे, चला तर आपण आता जाऊया आणि भेटू आपण. आता पहिले हॉस्पिटलला चाललोय, नंतर मग आपण पहिले स्टुडिओला.
पहिले स्टुडिओला जाऊ.
ठीक आहे.
फ्रेश मूडमध्ये पहिले फोटो काढू.
अच्छा, फ्रेश मूडमध्ये त्यांचा मेकअप नको खराब व्हायला.
तुझ्या
माझा माझा काय. तर चला आपण भेटू.
तर मित्रांनो, आपली धन्नूमध्ये आपण बसलो इथं. आता इथून निघूया, ठीक आहे.
घ्या ना, एंट्री करा ना आमची.
एंट्रीज आहे ना तुमची पण, ठीक आहे. चष्मे बद्दल चला.
पडशील, पडशील, पडशील. थांब बेटा, डोर लावून देते मला. चल.
चलो गाईस, ओके. आदर्श फोटो स्टुडिओमध्ये आलोय मित्रांनो. आता फोटोशूट चाललाय, तुम्हाला दाखवतो आता थोड्या वेळात आणि बघून घ्या काय काय.
पाच काढून द्या. नाही, नाही, बदलवेल नाही.
मेकअप चाललाय आरवचा, कपडे चेंज होत आहे. फोटो काढला गेला एक, दोन, तीन. फोटोशूट झालेला आहे बघा, इथं केलेला आहे. ठीक आहे, सात फोटो काढले आम्ही. चला.
7000 फोटो.
मित्रांनो, क्लिनिकमध्ये पोहोचलो आहे आता. क्लिनिकमध्ये डॉक्टरांना डिस्कस करू अबाउट the आरो. त्याच्यानंतर इथून अजून एक प्लॅनिंग केलं आहे, बघू सक्सेस होतो की नाही. अभी कच्चा पक्का है, इसलिए तुमको नहीं बताऊंगा, समझ रहे हो ना? तर मित्रांनो, आता आपण इथं फोटोशूटला आलो आहे परत पुन्हा, कारण की एका जणाला फोन लावला होता, तो बोलला ठीक आहे चलो अब थोडी देर में कर लो ऐसा. तर अजून परत पुन्हा फोटो काढूया मस्तपैकी. याच्या जरा दोस्त आहे अपना, समज केले का ना. तर गार्डनला आलो, इथं शिवाजी गार्डन आहे, फोटो काढूया. उदय भाऊ येत आहे आता, उदय नाव आहे त्याचं, भेटू आपण त्याला.
गाईस, आरवची चालली आहे मस्ती मस्त. आरू, इकडे बघ.
भारी वाटतंय ना बेटा? छान छान वाटतंय ना?
भारी वाटतंय ना? कोण आहे? डक. तोय ना ते राहिले तीन बघतोय की ते माझ्या मागे मागे येतं असं वाटतंय. हो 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 हो. हळू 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 हळू.
तर मित्रांनो, इथं टाइमपास चाललाय आता. अजून भाऊ येतोय, भाऊना बोलता टेक चालू आहे. आला की चमकवतो भाऊला बरं का. 5-5 मिनटं करके साला इधर आधा घंटा हो गया.
बाय अरे बाय.
तर मित्रांनो, फोटो बिटो सगळ्या काढून झालेला आहे मस्तपैकी झेंटीमॅटिकमध्ये. तुमचा भाऊ आता किती वाजले? 1:30. अजून स्वयंपाक नाही केलेला आहे नीताने. घरी जाऊन स्वयंपाक करायचा आहे नीताला. मला भांडी धुवायची आहेत. <laughs> नहीं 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 गाइस, नो, तुम्हारा भाई का आज छुट्टी है, कुछ काम नहीं करेगा.
मेरा भी छुट्टी है.
तर आज स्वयंपाक बाकी आहे.
तो काम क्यों नहीं अकेली?
एका दिवशी थोडेफारच लाड करायचे, समजलं? आपले फोटो काढण्यामध्ये खर्च झाला ना, तो बाहेर खाना नहीं, बाहर का खाना कॅन्सल. ठीक है.
दिवसाला मला आवडत पण नाही बाहेर खायला.
तो अभी यहाँ से घर पे जाते हैं, फिर कंटिन्यू करो. मजा आला. आजचा दिवस खूप चांगला होता, नीतासोबतच गेला आज पूर्ण दिवस. ठीक आहे, तो बस बिझनेस बिझनेस बिझनेस. ठीक आहे, तर भेटू आपण थोड्या वेळानंतर घरी पोहोचल्यावरती. आरव पण झोपलेला आहे.
झोपला.
ठीक आहे, तर चला गाईज, ड्राईव्ह करतोय जरा, भेटू आपण थोड्या वेळानंतर. मित्रांनो, फायनली घरी पोहोचलोय. तर आरवच्या किरकिर चाललंय आता. आता आता त्याला कसं आहे, फिरायचं झालं ना काम, मग आता त्याला धरा, समजलं ना? तर त्याच्या जाऊ द्या, विषय सोडा. आपण मस्तपैकी घरी पोहोचलेलो आहेत. तर रिझॉल्युशन वगैरे तुम्हाला थोड्या वेळानंतर दाखवतो. जरा आराम करतो, ठीक आहे. स्वयंपाक नीता बनवते आता, मस्त जेवण वगैरे करून मिळते आपण बाद में. तर मित्रांनो, आता दुपारी मस्तपैकी आराम वगैरे केला. आता संध्याकाळ 5:30, 5ची वेळ आहे. मस्त नीता चहा बनवते, ठीक आहे. तर ये वो किताब है जिसमें हमने रिजोल्यूशन लिखा है, ठीक आहे. तर तुम्हाला दाखवतो याच्यामध्ये काय लिहून ठेवलेलं होतं आम्ही अगोदर आणि या वर्षी आमच्याकडे ते अचिव्हमेंट झालं की नाही झालं हे तुम्हाला नक्कीच दाखवतो. आणि तुम्हाला काय वाटतं, झालं असेल की नाही? ठीक आहे, कमेंटमध्ये सांगा पुढे कंटिन्यू करायच्या अगोदर. आणि तुम्ही पण रिझोल्युशन लिहा मित्रांनो, एक ॲटलिस्ट स्टार्ट तो करो, कुछ करने से होता है तो, समझ रहे हो ना?
चिल्लाता है.
आणि आपला माईक इग्नोर करा.
तुला पण घेऊ? ब्लॉग मध्ये तो म्हणतोय मला पण घ्या ब्लॉग मध्ये. बघ, हाय.
रिझॉल्युशनमध्ये हा पण होता बरं का. एक सांगून दिलं मी तुम्हाला खोलायचा.
हा, हा पण होता.
ठीक आहे, तर दाखवतो तुम्हाला. आणि याच्यात ना सगळ्या माझ्या कॅल्क्युलेशन असतं पूर्ण टोटल ना. याच्यात घराचं पूर्ण कॅल्क्युलेशन, एक एक रुपयाचे म्हणजे सगळं कॅल्क्युलेशन लिहून ठेवलेलं आहे. घराचं झालं, गाडीचं झालं, त्याच्यानंतर आपल्यावर लोन किती आहे, काय आहे, त्याच्यानंतर आपण काय खर्च करतो आहे महिन्याला वगैरे जे काही आहे. त्याच्यानंतर पप्पांचे आता बिझनेसमध्ये आहेत तर त्यांचे कॅल्क्युलेशन पूर्ण याच्यात आहे.
काय?
तर अशा पद्धतीने ही नोटबुक आपण क्रिएट केली आणि नेहमी आपण हिला बघत असतो. मग रिझॉल्युशन अशा पेजवर लिहून ठेवा की जेणेकरून बुक ओपन केल्यानंतर ही ती वस्तू आपल्या हातात नेहमी येत येत राहायला पाहिजे. ॲटलिस्ट 8 दिवसानंतर तरी यायला पाहिजे. त्या नोटबुकमध्ये लिहा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला लक्षात राहील, नाही हां.
म्हणजे आपल्या डोळ्याला पण दिसेल. पण काय लिहिलं फक्त लिहून ठेवलंय तर मग ते काय फायदा नाही.
तर मग तुम्हाला 6 महिन्यानंतर अर्ध वर्ष निघालं आणि त्याच्यानंतर आठवण येते. नाहीतर काही लोकांना तर एंड ऑफ the year, अरे Resolution लास्ट इयर जे लिहिलेलं होतं ते काय होतं, आणि तेच पुन्हा लिहितात अजून नेक्स्ट इयरला. तर तसं करू नका. नाहीतर मग मोबाईलमध्ये फोटो घ्या आणि त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि त्याला DP ठेवा मग तुमच्या मोबाईलचा.
डीपी नाही, वॉलपेपर.
वॉलपेपर ठेवा. हां, वॉलपेपर ठेवा. व्हॉट्सअपला नका ठेवू DP, mobile स्क्रीनला वॉलपेपर ठेवा. असं काहीतरी तुमच्या पद्धतीने आयडिया घ्या. आता तुम्हाला दाखवतो काय काय लिहून ठेवलं होतं आम्ही, ठीक आहे. तर मित्रांनो, ही नोटबुक आहे ती, ठीक आहे. याला आपण ओपन केलं तर ये यहाँ पे ये आरवने महाभारत कर दिया है.
वी तिथं लिहिलं होतं.
अरे यार, हे पण फाडून टाकलं यार याने.
कोणी पाडलं? अरे यार.
तर इथं हे बघा, इथं लिहून ठेवलं होतं यार, आता बघतोय आम्ही.
कोणी फाडलं ते? यानेच फाडलं वाटतं ते. तेच पेज होतं कोमल ते.
अरे यार, मी तर बघ याच्या कुठे गेले हे पेज.
ते कसं सापडेल आता? हे बघा, 2024 हॅपी हॅपी न्यू इयर लिहिलेलं होतं. शिट यार.
केव्हा फाटला भाऊ हे?
बघ ना, दुसरीकडे लिहिलं असेल. नाही, पण तेच पेज येते.
तेच आहे ते याच्यात बघा.
माझा अभ्यास आहे, तो नका पाहू. ते तेच पेज होतं यार. कसं फाडलं यार, शिट. सोड बेटा.
हात काढ याच्यात.
तूच फाडलंय ते आरव.
आरवने फाडून. हे बघा, होम लोनचे कॅल्क्युलेशन आहे सगळे याच्यात मित्रांनो. कुठं फेकलं पण मग?
कधींच फाटलं असेल ते, आता सापडणार का पेज?
तर मित्रांनो, तुम्ही तर बघितलं असेल की यार ते पेज फाटून गेलं यार. आणि याच्यात काही कुठल्याही गोष्टीचे खोटं वगैरे काही बोलत नाही आम्ही. ते आता ते कधी फाटलं आहे, कारण की लास्ट मंथ आम्ही बघितलं होतं तेव्हा ओके होतं. आणि यानेच, ये इस इंसान ने ही जुर्म किया है. कौन सा ये इंसान है. आता पण बघा कसं पेज फाडतो. तर त्याने फाडून टाकलं असेल कदाचित, आमचं लक्ष नसेल, ठीक आहे. पण त्याच्यामध्ये जे काही दिसतंय ना ते थोडं तुम्ही पण गेस करू शकता. त्याच्यात हे बघा, आम्ही त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, दाखवतो ते. हे बघा, हे पेज होतं 2024, इथं लिहिलेलं होतं. हे बघा, आम्ही साईन वगैरे केली होती इकडे पूर्ण. पण आता काय सांगू यार तुम्हाला. तर आता जे पॉईंट मला म्हणजे लिहून आम्ही एकदम प्रॉपरली लिहून ठेवलं होतं, पण मी तुम्हाला वरती वरती आता जे पॉईंट लिहून ठेवले होते ते सांगतो. पहिलं होतं, नीता 2024मध्ये मदर बनणार होती, हे तिने लिहून ठेवलं, बरोबर. त्याच्यानंतर अजून असं लिहून ठेवलेलं होतं आम्ही. काय लिहिलं होतं नीता अजून?
तुला फोर व्हीलर घ्यायची.
हां, मला फोर व्हीलर घ्यायची. ठीक आहे. पप्पांचा बिझनेस करायचा आहे. ठीक आहे, त्याला एक्सपांड करायचं आहे. तर मित्रांनो, फोन येऊन गेला होता, चला असो. तर पहिलं घराचं लिहिलेलं होतं, नीता मदर बनणार हे पण लिहिलेलं होतं. तिसरा पॉईंट होता मी कार घेईल. ठीक आहे. त्याच्यानंतर पप्पांचा बिझनेस करेल, त्याला एक्सपांड करेल. ठीक आहे. त्याच्यानंतर स्वतःचं घर घे बनवाय, म्हणजे घेऊ किंवा जागा तरी घेऊन त्याच्यावर घर बनवू, तर ते पण ऑलमोस्ट आता कंप्लीट होण्यात आलेलं आहे.
स्वतःचं घर.
ठीक आहे. तर आता त्याला तर आपण काही करू शकत नाही, 2024मध्ये ते कंप्लीट नाही झालं पण होणारच. ठीक आहे. त्याच्यानंतर अजून काय होतं नीता? हां, कुठल्याही सिच्युएशनमध्ये नीता माझं हेल्प करणार होती. ठीक आहे. अजून काय लिहून ठेवलं होतं? हां, नीता जॉबचं नाही, हां, पेरोलवरती होणार, ॲक्सेंचरच्या पेरोलवरती होणार हे पण लिहून ठेवलं होतं आणि झाली ते पण.
हा.
म्हणजे एक पण पॉईंट असं नाही की त्याच्यात तो कंप्लीट नाही झाला.
म्हणजे माझी कॉन्ट्रॅक्टर होती.
अगोदर कॉन्ट्रॅक्टर होती ना आणि त्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर लागलेली होती ना, आता पेरोलवर झाली. हे बघा, याने सगळं फाडतो या. तर अशा पद्धतीने आहे. आणि आता नेक्स्ट इयरचे Resolution आपण लिहिणार आहेत आणि त्याला मी नक्कीच सांभाळून ठेवेल. आता यार इसने फाड दिया, मी शोधतोय ते कुठं पडलं असेल काय पण सब भेटत नाही. ठीक आहे. तर नेक्स्ट इयरसाठी लिहून ठेवतो आज आणि ते पुढच्या वर्षी तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, चलो. Good morning guys. तर आज दुसरा दिवस. तर काल मोबाईल जरा प्रॉब्लेम झाला होता मोबाईलचा, म्हणून कंटिन्यू केला नाही व्लॉग. पण आता Resolution वगैरे लिहून झालेलं आहे सगळं काही, एव्हरीथिंग is done. ठीक आहे. पुढच्या वर्षी दाखवतो. अरे यावर्षी आपल्याकडे काही प्रूफ नव्हतं, तर म्हणून बोललो जास्त त्या विषयावर चर्चा करण्यापेक्षा पुढच्या वर्षी करूया, बघूया काय होतं काय नाही. चला भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye.